हा जो चारा आहे डायरेक्ट बैलांना सप्लाय करायचा. नमस्कार, गुड इव्हिनिंग. कसे आहात मित्रांनो? एका नवीन ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. माझे नाव आहे विलास घाटाळ आणि आपण बघत आहोत आपला लाडका आणि सगळ्यांचा लाडका यूट्यूब चॅनल Vilas Ghatal blogs. तर मित्रांनो, आता आपण जस्ट कासेतून आलोय आणि बाईक वगैरे तिकडे पार केली आणि आता आपण जात आहोत शेतावर मित्रांनो. तर गंमत अशी होते की आपण शेतावर राहतो आणि मित्रांनो रस्ता कुठलाच नाही, जस्ट एकच रस्ता, तो म्हणजे पायी जाण्याचा रस्ता. मस्त शेती झालेली आहे, आपण सगळ्यांनी बघितले मित्रांनो. चला आता आपण जात आहोत नदीच्या पलीकडे जायला लागेल. आणि विषय असा आहे मित्रांनो, आपल्याला नदी क्रॉस करून त्या साईडला जायला लागते आणि बाईक वगैरे जर आपण घेऊन आलो तर आपली तिकडे एक ताई आहे, त्या ताईचे आपण घरी ठेवतो आणि नंतर मित्रांनो पायी पायी ह्या नदीतून पोहून घरी जातो. अशी आपली पाय जाण्याची वाट आहे आणि आपल्याला जायचं आहे त्या नदीच्या त्या पलीकडे खूप मोठा जंगल आहे मित्रांनो, जस्ट तुम्ही बघू शकता. आणि आपली सुंदर नदी, तिचे नाव आहे सूर्या नदी. इकडच्या गवतावरती मित्रांनो फवारणी केलेली आहे आणि उडदाची लागवड केलेली आहे मित्रांनो. मित्रांनो ह्याच्यामध्ये ह्या राबामध्ये काकडी नाही दोडकी लावलेली आहे. दोडकी लागल्यावर मित्रांनो खूपच मजा येते खायला, कारण की दोडकीची चव एकदम भारी असते आणि उडीद पण मस्त झालेला आहे, लहान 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 लहान. आणि त्याच्यावरती थोडेसे किडे वगैरे पडलेले आहेत. जस्ट फवारणी केल्यावर ते पूर्णपणे एकदम क्लिअर होईल. हे आपण भात लावलेले बघत आहोत. ते काय टायमाने मित्रांनो, म्हणजेच लगभग काही वर्षापूर्वी हे भात छोटासा झरा होता, त्या झऱ्यावरती बांध बंदोशी करून छोटी छोटी शेतं झालेली आहेत. आणि नंतर मित्रांनो भाताची लागवड केलेली आहे. आपल्या गावठी लोकांची गावठी खतरनाक मित्रांनो जुगाड असतो, गावठी जुगाड, आणि त्याला कसल्याच व्यक्तीचा कसल्याच गोष्टीचा जोड नसतो.
जेवढा जेवढा मित्रांनो फवारणी केलेला जागा दिसतो त्या जागेमध्ये सर्व ठिकाणी उडीदची लागवड केलेली आहे. हा बघू शकता उडीद, त्या साईडला पण उडीद. जेवढी जागा मित्रांनो जो गवत मेलेला आहे त्याच्यावरती लागवड केलेली आहे उडदाची. आणि जस्ट आपण जात आहोत वाटेलाच पावसाने खतरनाक विल्हेवाट लावलेली आहे. आता आम्ही मासे वगैरे झोलण्यासाठी हा नाला बोलतो आम्ही, ओढा म्हणजेच नदीचे एक पात्र, तर ह्याच्यामध्ये आम्ही झोलायला यायचो. तर पूर्णपणे चिखल होता आणि आता पूर्णपणे ढोंढाळलेला आहे. तर पाण्याचा वेग खतरनाक असतो मित्रांनो आणि त्यांनी वाट लावून टाकलेले आहे. झाडे पण नाहीसे झालेले आहेत. आणि इथे मित्रांनो जमीन होती ती पण पूर्णपणे पॅक होऊन इथे दगडी दगडी बघायला भेटतात. आता एक्झॅक्ट लोकेशन आहे मित्रांनो, मी एकदम नदीच्या मध्यभागी आहे. आणि इथे मित्रांनो ज्या टायमाला पाणी असायचे त्या टायमाला एवढं एवढं गळ्याच्या वर मित्रांनो पाणी असायचं. आणि आता गमत असे आहे की मी इथे सुकेला उभा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आता नदी चेंज झालेली आहे आणि पाणी खूप कमी बघायला भेटते. बघा, ओ my God, मला आता आठवलं मित्रांनो, आपण जस्ट ही नदी पार करत आहोत. त्या नदीमध्ये खतरनाक मित्रांनो मगरांचा प्रलय आहे. खूप मोठ्या प्रमाणात लोकांनी मगर आणि सुशवीर बघितलेले आहेत. तर मित्रांनो काळजीपूर्वक या. गेल्या काही महिन्यामध्ये ते खालच्या बाजूला आपले मित्रांनो घरं आहेत, आपला गाव आहे. त्या गावामध्ये जी झोलणारी माणसे होती ती नदीकाठी झोलण्यासाठी गेलेली होती, तर ते झोले वगैरे टाकून घरी पळालेले आहेत. चलो मस्तपैकी ठेवलेलो आहोत मित्रांनो, काहीच प्रॉब्लेम आला नाही. हळू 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 कासवाच्या गतीने आपण चढवण पार करत आहोत. आणि हा आहे मामाचा पलाट आणि इथून असतो वाट त्या साईडला जाण्यासाठी. ह्याला आम्ही झापा बोलतो. झापा असल्यामुळे ह्यातून बैले वगैरे येऊ शकत नाही. जे आपल्या कोकणामध्ये घेतले जाणारे पीक ते सुरक्षित असते. बापरे, काकड्या खूप झालेल्या आहेत, त्याला आता फुले वगैरे आलेले आहेत मित्रांनो. तर काही दिवसामध्ये त्यांना काकड्या लागतील.
बघू शकता, एकच नंबर लुक आहे. चला, त्यांच्या प्लॉटमधून आपण बाहेर पडलोय आणि जो हा भाग तुम्ही बघत आहात जस्ट, तर ह्या भागामध्ये आपल्या घराकडची जे गुरेढोरे आहेत आणि बकरे वगैरे त्यांना चरण्यासाठी हा आहे, हा फॉरेस्ट एरिया पडतो मित्रांनो. कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्लॉट बघण्यासाठी मिळते. जे कोकण आहे ते कोणापेक्षा कमी नाही, त्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात रोजगार मिळवण्यासाठी संधी आहे. उदाहरणार्थ वाडी वगैरे लावू शकतो, परंतु जस्ट तुम्हाला मी जस्ट अगोदर सांगितलं की रस्ते वगैरे नाही आहेत, तर बाय चान्स येत्या काळामध्ये रस्त्याची जर सोय झाली तर ह्या आपण प्लॉटमध्ये सोनं उगवूया. आणि आता तर काय सोनं उगतच आहे, भात वगैरे. तर चला, गोष्टी करत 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 आपण फायनली पोहोचलोय आपल्या घराचे एकदम जवळ. आणि हा आहे मित्रांनो आपला झापा. तर चला ओपन करूया. बैल येतात त्याच्यामुळे परत क्लोज करायचा. चला, क्लोज झालेला आहे. Welcome to my house. पक्षी बघू शकता, किलबिल किलबिल चालू झालेला आहे. हा आहे राब, राबात आहे ज्वारी आणि हा आहे दंड. तर दंडालाच आपण जात आहोत. नाही आपण लावलेलं भात बघू शकता, मस्त झालेलं आहे. फायनली आपल्या घरी पोहोचलोय आणि हा आपला प्रेम बॅग वगैरे घेऊन आता घरामध्ये जात आहे. आणि हा आपलं घर आणि दुसरं घर मित्रांनो. आणि जस्ट इकडं आपले गुरे आहेत, आपले रिअल फार्मर्स आणि आपला आहे दादा. हा बघू शकता दादा ए सोडायला सांगत आहे ना. चला, कोंबडी पालन. बापरे,
पोरी वेजरा आहे. जशी आग पेटली आहे.
बापरे, हा लागला वेजरा, खतरनाक हात सुट्टे. कोणते बाबा.
कोंबड्यांचे पालन केलेलं आहे आपल्या घरी.
दादू गाय
बापरे गाईज, खूप आहेत कोंबडे आणि तलगी वगैरे खायला तर खतरनाक दिलेले आहे, पण तो याला चुपक आणि तो याला चुपक, म्हणजे चुपका चुपकीचे काम आहे चालू.
बारीकली पिले ना
पहा ना, बाजूला असतील पेरूचा कलम 2-3 वर्ष झाले असतील तेवढ्यात केलेला.
इकडं फुलं एक जागेवर वेटवरला
आता छोटे छोटे नाही, हे बघ दिदू तिथं बघ, हे बघ तिथं बाजूला.
दोनदा फुले मी
आता चलो जात आहोत आपलं भात बघायला. प्राची आज स्कूलला जातील का नाही?
नाही,
का नाही जातील तू?
सकाळीच लवकर उठू आहेत काय
हां, तर सकाळी लवकर उठायचं ना, जायचं ना.
फार नीट लाग.
<laughs> नीज लागा.
सकाळीच उठून पहा तरी नीट लाग.
हां ना, आपण आलोय फायनली तो लास्ट नंबरला लावलेला हा भात आणि स्टार्टिंगला लावलेला हा भात. ह्या साईडचं मित्रांनो जेवढा भात दिसत आहे लास्टपर्यंत, तर हा फर्स्ट टाईमला लावलेला भात आणि सेकंड टाईमला हे लाईनीत लावत नेलेले, जसं पाणी भेटेल तसं. आणि मित्रांनो त्या साईडला आपण फर्स्ट टाईमला लावलं आहे आणि ते भात म्हणजे पूर्ण आमच्या आईनेच एकटीनेच लावलं आहे, बाबांनी चिखोल करून दिला आणि आई एकटीच लावत होती. आणि नंतर मित्रांनो आम्ही कामाला गेलो, तिकडून परत आलो. नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो आपण भात लावून जवळपास 1 महिना झाला आणि आपण आपल्या कामासाठी बाहेरगावी जातो. तर भात लावून झाल्यापासून मी जॉबवरती गेलेला होता आणि आता जस्ट आलोय आणि शेती बघण्यासाठी आलोय मित्रांनो आपल्या शेतावरती. आणि शेती बघतो तर काय एकच नंबर, कसला जोड नाही मित्रांनो, एकच नंबर शेती झालेली आहे. तर पाहून खूप आनंद झाला आणि प्रेम आहे. ती रिकामी जागा दिसते, परंतु त्याच्यामध्ये मित्रांनो उडीदची लागवड केलेली आहे.
काका होते बारक्या होते बारके पात ना, मी ना ती तिकडची ना ते पुन्हा हे पात बारकी, ये तीन माझे पात ये बारके.
तर जस्ट आपण हां हां काय कोणते भात तुझी
इथची एक ना ती तिकडची ना एक ते तिकडची ना एक ते तिकडे. काका मला उदावा तरी पाणी दिलं.
लास्टपासून? प्राचीनी भात लावलेला आहे. प्राची बोलत आहे पात म्हणजेच ते मित्रांनो हे पूर्ण शेत आहे, त्याच्यामध्ये आम्ही 2-3 पात करून ना कंप्लीट करतो.
ये काका, ओय काका, ओ दिदे
तर त्याच्यामध्ये प्राची बोलत आहे हा माझे पात आहे, तिकडून त्याचे पात आहे. बाबांनी बैलांना हिरवं हिरवं गवत कापायला सुरुवात केलेली आहे. आणि जस्ट असं मित्रांनो, हा जो भाताचा जो मेर असतो तो गवत कापल्याने भात एकच नंबर होते. तर त्याच्यामुळे बाबा मेर पण काढत आहे आणि तो चारा पण बैलांना होत आहे. तर त्याच्यामुळे काय मित्रांनो, जो बांधे हॉटेलला जो भात लावलेला आहे त्याला वारा मस्त लागतो आणि तो एकच नंबर होतो. तर त्याच्यासाठी मेर कापली जाते. जेवढे मित्रांनो आपले जे शेते आहेत तेवढ्या शेतातील मेर काढली जाते आणि तो बैलांना चारा दिला जातो. हा जो चारा आहे डायरेक्ट बैलांना सप्लाय करायचा. बाबा कापून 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 ठेवत आहे. मित्रांनो, मेर काढल्यावर तो सगळा मेर आणून जे बैल गेलेले आहेत चरायला कोणाला नेलेले आहेत ते आल्यावरती त्यांना द्यायला लागेल ना. प्रेम, ए प्रेम, काय करतो रे प्रेम? प्रेम खेळत आहे गोट्या. ए गोट्या, काय रे प्रेम, अभ्यास करून गोट्या खेळत आहे. घरात जाण परत रिटर्न आलो गाईज. आता आपण जात आहोत पुढच्या वाटचालीसाठी. तर आई आहे आमची प्राची, प्रेम, आमची मोठी ताई आणि मी मित्रांनो आता जात आहोत पाहुणा. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय मित्रांनो, सी you again. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या मित्रांनो. Bye, tata, love you all guys. चला.